जिल्ह्यातील 431 ग्रामपंचायतींमध्ये 3261 सार्वजनिक स्रोत आहेत. या स्रोतांचं सर्वेक्षण प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत करण्यात येणार असून शुद्ध, अशुद्ध इत्यादी वर्गीकरणाद्वारे त्या त्या ग्रामपंचायतींना लाल, हिरवे, पिवळे, चंदेरी कार्ड वितरित करण्यात येणार आहेत. जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशन कक्ष, जिल्हा परिषद ठाणे यांच्यामार्फत पाणी गुणवत्ता सर्वेक्षण आणि सनियंत्रण कार्यक्रम राबवण्यात येतोय. सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांचे स्वच्छता सर्वेक्षण 1 ऑक्टोबर 2024 पासून सुरू असून 31 ऑक्टोबर 2024 या कालावधीत पूर्ण करण्यात येणार आहे. पाणी गुणवत्ता सर्वेक्षण आणि सनियंत्रण कार्यक्रमांतर्गत पावसाळ्यापूर्वी आणि पावसाळ्यानंतर असे वर्षातून दोन वेळेला स्रोतांचे स्वच्छता सर्वेक्षण करण्यात येतं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे आणि प्रकल्प संचालक जलजीवन मिशन अतुल पारसकर यांनी हे सर्वेक्षण वेळेत पूर्ण करण्याचे आदेश आरोग्य विभागाला दिलेत. जिल्ह्यातील 431 ग्रामपंचायतीमधील 3261 सार्वजनिक स्रोत आहेत. त्यापैकी कल्याण तालुक्यात 200, भिवंडी तालुक्यात 890, अंबरनाथ तालुक्यात 232, मुरबाड तालुक्यात 812, शहापूर तालुक्यात 1127 पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांची संख्या असून एकूण 3261 स्रोत ठाणे ग्रामीण भागात आहेत. ग्रामपंचायतीमधील 70%पेक्षा जास्त लोकसंख्या तीव्र जोखमीच्या स्रोतांवर अवलंबून असल्यास त्या ग्रामपंचायतीला लाल कार्ड देण्यात येणार आहे. ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये एका गावात जरी वरील निष्कर्ष आढळल्यास त्या ग्रामपंचायतीस संबंधित गावास लाल कार्ड देण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीमधील 70%पेक्षा जास्त लोकसंख्या कमी जोखमीच्या स्रोतांवर अवलंबून असल्यास त्या ग्रामपंचायतीला हिरवं कार्ड देण्यात येईल. ग्रामपंचायतीमधील 70%पेक्षा जास्त लोकसंख्या तीव्र जोखीम अथवा कमी जोखमीच्या स्रोतांवर अवलंबून नसल्यास त्या ग्रामपंचायतीस पिवळं कार्ड देण्यात येईल. ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये देखील एका गावात वरील निष्कर्ष आढळल्यास त्या ग्रामपंचायतीस संबंधित गावाचं नाव टाकून पिवळं कार्ड देण्यात येईल. सलग 5 वर्ष साथीचा उद्रेक न झालेल्या आणि 5 वर्ष हिरवं कार्ड मिळालेल्या असे दोन्ही निकष पूर्ण करणाऱ्या ग्रामपंचायतीस चंदेरी कार्ड देण्यात येणार आहे.